तर नमस्कार मित्रांनो, फक्त तडका या मराठी चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही बनवणार आहोत मालचे रेसिपी. आणि ते मालचे रेसिपी मित्रांनो कसे बनवायचे तर आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि मित्रांनो, हे मालच्याची रेसिपी आज आम्ही येथे चुलीवरतीच बनवणार आहोत. तर येथे आता लगेच आम्ही बनवायला सुरुवात केलेली आहे. तर बघू शकता मित्रांनो, येथे आता लगेच आम्ही गूळ कापायला सुरुवात केली आहे. आणि आता आपल्याला आधी गूळ कापून घ्यावा लागतो मालचे बनवायला. तर त्यासाठी सगळे साहित्य आम्ही येथे घेऊन आलेलो आहे. बघू शकता, आपल्याला एक मोठी कढई लागणार आहे आणि ते चुलीवरतीच आज बनवायचे मस्त अशी झटपट मालची रेसिपी. मित्रांनो, तुम्हाला हे जर मालच्याची रेसिपी आवडत असेल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच कंटिन्यू शेवटपर्यंत पहा. आणि गुळामध्ये मित्रांनो ही रेसिपी एकदम चवदार होते. तर चला आपण आता लगेच बनवायला सुरुवात करूया. तर आता आपल्याला हा गूळ एकदम बारीक कापून घ्यायचा आहे. तर आता गूळ कापून घेतलेला आहे, बघू शकता एवढा गूळ घेतलेला आहे. आणि आता आपल्याला यामध्ये पाणी टाकून गूळ विरघळवून घ्यायचा आहे आधी. तर आपल्याला जेवढं बनवायचे तेवढं पाणी घ्यायचं आहे. आणि हा गूळ आता पाण्यामध्ये चांगला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. गुळाचं पाणी बनवायचं आहे. तर आता गुळाचं पाणी बनवून झालेलं आहे आणि यामध्ये आता आम्ही घालणार आहोत वेलची. तर हे वेलची आम्ही मित्रांनो मिक्सरमध्ये साखर टाकून बारीक असे दळून घेतलेले आहे आणि आता हे पाण्यामध्येच मिक्स करायचे आहे. तर यामध्ये आम्ही पाच ते सहा वेलची घेतलेली आहेत. मित्रांनो, साखरेमध्ये वेलची दळल्याने त्याची चांगली पावडर तयार होते. तर चला आपला आता गूळ विरघळून झालेला आहे. आता लगेच पीठ मळून घ्यायचं आहे. मित्रांनो, यासाठी आपल्याला पीठ हे पातळ मळायचं असतं. तर आता हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे.
तर मित्रांनो आता आमचा पाक बनवून झालेला आहे मालचे बनवायला आणि यामध्ये आता आम्ही घालणार आहोत कलर. तर हा घेतलेला आम्ही केसरी कलर. तर केसरी कलर आम्ही थोडासा टाकणार आहोत, म्हणजे मालच्याला चांगले कलर येईल. तर कलर पण आता मिक्स करून घ्यायचा आहे चांगला. आमचं आता पीठ मळून झालेलं आहे आणि ते आता चूल पेटवलेले आहे. तर आता चुलीवरतीच लगेच कडे ठेवणार आहोत. तर आता लगेच बनवायला सुरुवात करायची आहे आणि लगेच तेल तापायला पण ठेवायचं आहे. आणि आपल्याला मालच्यासाठी थोडं जास्तच तेल कढईमध्ये टाकायचं आहे, म्हणजे मालचे हे चिटकत नाही कढईला, तर त्यासाठी आपल्याला तेल जास्त वापरायचं आहे. तर बघू शकता एवढं तेल आम्ही घेतलेलं आहे. आता थोडा वेळ झालेला आहे आणि आता तेल तापलेलं आहे. तर आम्ही आता लगेच मालचे बनवायला सुरुवात करणार आहोत. मित्रांनो आपल्याला हे तेल चांगलं तापून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मगच आपल्याला मालचे यामध्ये सोडायचे आहेत. तर चला आता तेल तापलेलं आहे, आता लगेच बनवायला सुरुवात करायची आहे. तर आता लगेच तेलामध्ये सोडणार आहोत आम्ही मालचे. तर त्यासाठी वरगाळ घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला ओतायला सोपं जातं. तर एका बाजूने तळून झाल्यानंतर लगेच आपल्याला दुसऱ्या बाजूने
तळायचे आहेत. तर बघू शकता लालसर कलर आलेला आहे. तर असे आपल्याला हे सगळे मालचे तळून घ्यायचे आहेत उलटे पालटे करून. बघू शकता खूप छान असे मालचे फुललेले आहेत.
आणि थोडा वेळ तळून झाल्यानंतर काढून घ्यायचे आहेत. असा लाल कलर आला की आपले मालचे हे तळून झाले आहेत, बघू शकता. तर आता हे काढून घ्यायचे आहेत. मित्रांनो, मालची रेसिपी एकदम अशी झटपट बनवता येते आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने. मित्रांनो, हे आमचं मिश्रण थोडंसं घट्ट झालेलं आहे, त्यामुळे मालच्याची साईज थोडी जाड झालेली आहे. तर ते पातळ करण्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी घ्यायचं आहे. तर आम्ही थोडंसं पाणी टाकून थोडंसं मिश्रण आपल्याला पातळ बनवायचं आहे, म्हणजे मालचेसुद्धा पातळ होतात. तर आता थोडंसं पाणी टाकून आपण बनवून पाहू कसे होतात ते. तर आधी थोडे जाड साईज झाले आहे, त्याच्यामुळे आम्ही थोडंसं पाणी टाकलेलं आहे. तर आता बघू. तर असं आपल्याला बनवायचं आहे. तर त्यासाठी वरगाळ वापरायचं आहे वतायला, म्हणजे भाजणार नाही. आणि जास्त वेळ लागत नाही तळायला, तर झटपट असे तळतात. तर लगेच अशी पलटी करून घ्यायची. तर मित्रांनो, आता बघू शकता मालच्याची साईज ही थोडी आपल्याला पातळ दिसत आहे. आपण थोडं पाणी वापरलेलं आहे, त्यामुळे आता थोडी साईज पातळ झालेली आहे. आणि मित्रांनो, जर पातळ बनवले तर ते चांगले तळतासुद्धा येतात. तर बघू शकता अशा प्रकारे आपले मालचे हे तयार झालेले आहेत आता. तर चला आपण आता हे सगळे मालचे असेच बनवून घेऊ, झटपट असे होतात.
तर आता आमचे सगळे मालचे बनवून तयार झालेले आहे, बघू शकता खूप छान असे मालचे तयार झालेत आणि एकदम मऊ झालेले आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही झटपट असे एकदम चुलीवरती मालचे बनवलेले आहेत. आणि मित्रांनो, अशा प्रकारे बनवल्यास एकदम मऊ मालचे होतात आणि खायलासुद्धा एकदम चांगले चवदार लागतात. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर फक्त तडका या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.